नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हद्दपार आदेशाचे उल्लंघन करून शहरात विनापरवाना प्रवेश करून केडगाव परिसरातून ओमनी कार साथीदारांसह चोरणाऱ्या आरोपींना कोतवाली पोलिसांनी केले जेरबंद. दिनांक बारा दोन दोन हजार सव्वीस रोजी कोतवाली पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे पोसई प्रवीण पाटील व तपास पथकाचे अंमलदार असे कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग व फरार आरोपींचा शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक प्रवीण पाटील यांनी गुप्त बातमीदारांमार्फत बातमी मिळाली की कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा अठ्ठ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस बीएनएस कलम तीनशे पाच ब प्रमाणे गुन्ह्यातील फरार आरोपी सॅम उर्फ समीर ख्वाजा शेख, वय तेवीस वर्षे, राहणार सबजेल चौक, अहिल्यानगर, हा सबजेल चौक, अहिल्यानगर या ठिकाणी येणार असल्याचे गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाल्याने आताच गेल्यास मिळून येईल अशी बातमी मिळाल्याने सदर माहिती ही पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांना कळून त्यांचे आदेश व सूचना व मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जाऊन सदर इसमास ताब्यात घेऊन त्यास नावगाव विचारले असता त्याने कोतवाली पोलीस स्टेशन येथे आणून त्याला चौकशी केली असता त्याने कळवले की सदर गुन्ह्यातील आरोपी नामे अविनाश शिंदे, राहणार निप्तीनाका, अहिल्यानगर, पूर्ण नाव माहिती नाही, किशोर समाज केदारे, राहणार वारुळाचा मारुती, नालेगाव, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याची कबुली दिली. तसेच सॅम उर्फ समीर ख्वाजा शेख, वय तेवीस वर्षे, राहणार सबजेल चौक, अहिल्यानगर, तसेच उपविभागीय दंडाधिकारी यांच्याकडे हद्दपार प्रस्ताव आदेश क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस अन्वये हद्दपार करण्यात आलेले होते. तरी सदर आदेशाचे उल्लंघन करून विनापरवाना शहरात प्रवेश करून केडगाव परिसरातून ओमनी कार साथीदारांसह चोरी असल्यास चोरी केली आहे. तसेच सदर गुन्ह्यात अटक करून पुढील कारवाई ही पोहेकॉ विश्वास गाजरे हे करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, तसेच वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी, नगर शहर विभाग, तसेच यावेळी सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, कोतवाली पोलीस स्टेशन यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस प्र- प्रवीण पाटील, तपास पथकाचे सफो संतोष बनकर, अ, विश्वास गाजरे, सुनील शिरसाट, विशाल दळवी, विनोद बोरगे, राहुल शिंदे, सांबीर शेख, रोह- रोहिणी दरंदले, तसेच अविनाश वाघचौरे, दीपक रोहकले, सत्यम शिंदे, अभय कदम, दत्तात्रय कोतकर, सूरज कदम, अतुल काजळे, अमोल गाडे, महेश पवार, शिरीष तरटे, र- रमेश शिंदे, अतुल लाटे यांच्या पथकाने केली. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.